आज अकोले तालुक्यात आदिवासी दिनाच्या निमित्तानं मोठी गर्दी अकोले शहरात पाहायला मिळाली. विविध राजकीय पक्ष, संघटना, समाजसेवी कार्यकर्ते यांच्याकडून आज आदिवासी दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. बहुजन समाजातील कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमांना उत्साहपूर्वक पाठिंबा देत आपली उपस्थिती नोंदवली आहे. आज सकाळी राष्ट्रीय काँग्रेस पार्टी व युवा नेते सतीशदादा भांगरे यांच्या पुढाकारातून अकोले शहरात आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी दुर्गाताई तांबे व जिल्हा बँकेचे संचालक मधुकरराव नवले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय. कोणताही गाजावाजा न करता साध्या पद्धतीनं सतीशदादा भांगरे यांनी नियोजन केलं होतं. यानंतर युवा नेते अमित भांगरे, दीपक पथवे, तुळशीराम कातोरे यांच्यासह ठाकर समाजातील नेते पांडुरंग पथवे, इतर नेत्यांनी महात्मा फुले चौकातून आपल्या रॅलीला सुरुवात केली. नंतर बाजारतळ येथे सांस्कृतिक कार्यक्रम, ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलं. तसेच ठाकर समाजाचे युवा नेते मारुती मेंगाळ यांनी आपली मिरवणूक विठ्ठल लॉन्स येथून सुरुवात करून मुख्य कोल्हार घोटी महामार्गावर आणत आपली राजकीय व सामाजिक ताकद विधानसभेच्या तोंडावर इतर प्रतिस्पर्ध्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मारुती मेंगाळ यांच्या शोभायात्रा मिरवणुकीत मोठ्या समाजातील युवा वर्ग दिसून आलाय. यामुळे मारुती मेंगाळ यांनी इतर नेत्यांना आवाहन केल्याप्रमाणे आपली गर्दी जमवून दाखवली आहे.
माझं एक स्वप्न आहे, जो आपला आदिवासी बांधव बुडात राहतो, मातीत राहतो, त्याला चांगल्या दर्जाचं घरकुल मिळालं पाहिजे. आणि म्हणून पन्नास हजार पन्नास हजार घरकुल आणून तुम्हाला सर्वांना आम्हाला घरकुल द्यायचे. आणि म्हणून हा उत्सव यासाठी आहे की आपल्या सर्वांचे प्रश्न आपल्याला या निमित्तानं सोडवायचे. चौकात आपण आनंद उत्सव साजरा करू, त्याच्यानंतर बाजार बसस्थानक, बाजारतळ अशी हळूहळू हळू आपल्याला ही रॅली आपल्या या ठिकाणी न्यायची आहे. सर्वांनी शांतमध्ये या ठिकाणी आनंद घ्या. तुम्ही जोपर्यंत थकत नाही तोपर्यंत आवाज घुमेल म्हणजे घुमेल.
आज सकाळीच आमदार किरण लहामटे यांनी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जन्मभूमीत जाऊन अभिवादन केलं. यानंतर मॉडर्न हायस्कूल येथील आदिवासी दिनाच्या निमित्तानं झालेल्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली आहे. त्यानंतर अकोले येथे भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन व मिरवणूक काढण्यात आली. आमदार किरण लहामटे यांनी आदिवासी समाज व क्रांतीवीरांना अभिवादन करत शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातला सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन या अकोले शहरामध्ये संपन्न होतोय. सकाळी आपण सर्वांनी खेड्यापाड्यामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि आता या अकोले शहरानं आपण सर्वांनी ही भव्य दिव्य मिरवणूक आपण अनुभवली. हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न केला. दरवर्षी आपण सगळेजण म्हणजे नुसते आदिवासी बांधव नाही तर सर्वच जण आपण इथे एकत्र येतो आणि गुन्ह्या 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 गोविंदांना हा उत्सव, हा सण आपण साजरा करतो. खरं तर युनोनं एकोणीसशे चौऱ्याण्णवला हा जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सगळ्या जगाला सांगितला. आपल्या तालुक्यामध्ये पंचवीस वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न होतोय. मला वाटतं गेल्या वर्षापेक्षाही आता मोठ्या ह्या वर्षी एकदम उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिन संपन्न झालाय. कुठं डीजेचा त्रास नाही, त्यामुळं मला वाटतंय एवढं सुंदर नियोजन, एवढं सुंदर आयोजन आणि प्रत्येक जण या सणाचा आनंद घेत होता, या कार्यक्रमामध्ये सहभाग घेत होता. प्रत्येकानं शिस्त पाळली. एकदा आपल्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. दरवर्षी आपण एकत्र येऊया आणि या सणाचा आनंद घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला हे पण माहित असलं पाहिजे, एवढा मोठा आदिवासी समाज इथं जमलाय की आपल्यामध्ये घुसखोरी करण्यासाठी बोगस कोळी टपकलेत. धनगर बांधवांनाही आपल्यामध्ये आरक्षण पाहिजे. यासाठी आम्ही आमदार म्हणून तर आम्ही शर्तीची बाजी लावतोय, सरकारलाही पारदर्शकपणे कारभार करायला भाग पाडलाय. भविष्याच्या काळामध्ये जर समाजावरती आणीबाणी आली तर आपण सगळ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे.
आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आदिवासी समाज आहे, जे आमदार आपल्या आदिवासी समाजाच्या मागं उभं राहत नाही, जे लोक फक्त इलेक्शन पुरती आपल्याकडे मतं मागतात, तर यांना त्यांची जागा दाखवायची ह्या निमित्ताने, हे पण लक्षात ठेवा. आज ही तरुणाई इथं आली आहे, इथून एक ऊर्जा घेऊन जायची आहे. आपण राघोजींचे वंशज आहे, आपण दिव्या ठा दिव्या आव्हाडाचे वंशज आहे, आपण राया ठाकराचे, लक्षा ठाकराचे वंशज आहे, बिरसा मुंडाचे वंशज आहे. आणि म्हणून आज ह्या ताकदीनं तुम्ही आलात, मनापासून तुमचा धन्यवाद मानतो. तुम्हाला परत एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भारत.
तर माजी आमदार वैभवराव पिचड यांनी राजूर प्रकल्प कार्यालय येथे शालेय मुलांसमवेत, नागरिकांच्या समवेत आदिवासी दिनात सहभाग नोंदवला. यावेळी त्यांनी आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या.
तालुक्यातील असतील आणि या राज्यातील असतील किंबहुना देशातील सर्व आदिवासी बांधवांना या नऊ ऑगस्टच्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर आज क्रांती दिन देखील आहे. या क्रांती दिनाच्या निमित्ताने ज्या क्रांतिकारांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा देश घडवण्याकरता ज्यांनी जीवाचं बलिदान दिलेलं होतं त्यांना देखील आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपण पाहत असाल का जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. वास्तविक पाहता या ठिकाणी जागतिक युनोने ज्यावेळेस डिक्लेअर केलं जागतिक आदिवासी दिन, त्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने साध संपूर्ण जगभरात ज्या ज्या ठिकाणी आदिवासी बांधव येतो, आदिवासी बांधव कमी या निमित्ताने एकत्र येतो, त्यांच्या सांस्कृतिक कला असतील त्या कला आपल्या सर्वांसमोर मांडत असतो. किंबहुना त्यांचे जे काही कलागुण आहेत, विविध रंगी नाट नाच असतील, त्याचबरोबर विविध कला असतील, या कला या माध्यमातून जगासमोर या ठिकाणी या निमित्ताने का होईना येत असतात. खरं तर आदिवासी म्हटलं तर डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी, परंतु या आदिवासींना खऱ्या अर्थाने या ठिकाणी जागतिक युनोने ज्यावेळेस दर्जा दिला, आज जागतिक दिनाचा आदिवासी दिनाचा या ठिकाणी दर्जा दिला, त्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरातील आदिवासी बांधव या ठिकाणी आपापली संस्कृती असेल, परंपरा असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत त्या ठिकाणी पुढे येतोय. आज अकोले तालुक्यात देखील या ठिकाणी अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. या आदिवासी दिन साजरा होत असताना या अकोले तालुक्यात सातत्याने या ठिकाणी आपल्याकडून या ठिकाणी परंपरा राहिलेली आहे का हा जागतिक आदिवासी दिन आपले जे काही सहकारी बांधव आहेत ज्या ठिकाणी जास्तीत जास्त वास्तव्यात आहेत, मग राजूरला आपण या ठिकाणी बाजारपेठ म्हणत असताना चाळीसगाव डांगाण्याची बाजारपेठ म्हणतो. या चाळीसगाव आजूबाजूच्या राजूरच्या अवतीभोवतीचे चाळीस गाव किंबहुना आता रस्ते आणि सुविधा झाल्यात, त्याच्यामुळं कदाचित त्याच्यापेक्षा जास्त गावं या ठिकाणी व्यापाराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येत असतात. आज सगळ्यांना या निमित्ताने इथे येत असताना या बाजारपेठेशी आणि त्याचबरोबर या ठिकाणी या गावापासून सर्वजण या ठिकाणी काही ना काही ऊर्जा घेऊन जात असतात. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर कला असतील, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे धाडसी आणि कार्यक्रम असतील का जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंबहुना त्याच्याही अगोदर कदाचित आदिवासी बांधव ज्या कला पारंपरिक होते त्या कला या ठिकाणी मांडण्याचं काम या ठिकाणी झालं. आणि हे मांडत असताना निश्चितपणाने सम जगाच्या समोर ज्या आदिवासी बांधवांच्या ज्या कला होत्या त्या कला गेलेल्या आपल्याला या ठिकाणी कला लोकांपर्यंत पोहोचताना या ठिकाणी दिसतात आहेत. आज या ठिकाणी आदिवासी उन्नती सेवा मंडळाच्या माध्यमातून त्याचबरोबर या संपूर्ण आदिवासी भागातील सर्व कार्यकर्ते मंडळी असतील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जमलेत. वेगळं वेगळं काहीतरी डीजेवर किंवा कुठल्या गोष्टीवर नाचण्यापेक्षा किंवा वेगळ्या काही करण्यापेक्षा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने हे सर्व कार्यक्रम झालेले आपल्याला पाहायला भेटतात आणि या सर्वांवरच्या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला या ठिकाणी द्विगुणित झालेला पाहायला भेटतो. या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अकोले शहरात यावर्षी साजरा झालेल्या आदिवासी दिनाचा योग्य नियोजन अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला व अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाब पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, पोलीस कर्मचारी यांच्या वतीनं केल्यामुळे या सर्व राजकीय पक्षांच्या व संघटनांच्या मिरवणुका निर्विघ्नपणे पार पडल्या आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.